कुठेही तिसऱ्या भाषेचा उल्लेख नाहीये, आराखड्यामध्ये सुद्धा उल्लेख नाहीये. पण काही बदमाश लोकांनी नंतर जे राज्याचे संचालक आहेत त्या राज्याच्या संचालकांनी त्या दिवशी रात्री बसून तो आराखडा पुन्हा बनवला आणि तो प्रसिद्ध केला. याचा निषेध करायला पाहिजे. काल आम्ही यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये, यशवंतराव चव्हाण सेंटर शिक्षण विकास मंच या सगळ्या बाबीचा निषेध करताय आणि ठामपणे आपल्या पाठीमागे उभे आहे. काल यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आम्ही राज्यस्तरीय परिषद घेतली या विषयामधली आणि त्यामध्ये आम्ही कमिटीतली लोक बोलवली होती आणि कमिटीतल्या लोकांनी सत्य काय आहे कालच्या शिक्षण कट्ट्यावर आम्ही सांगितलेलं आहे. काल इथे झालेला आहे आणि उद्या तीस तारखेला तो संभाजीनगरला होणार आहे, नंतर जालन्याला होणार आहे, नंतर पुण्याला होणार आहे. राज्यभर ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करणं शक्य आहे, सांगणं शक्य आहे, खोटारडेपणा, सरकारचा जो खोटारडेपणा आहे आणि तो शिक्षकांसोबत गेलेला खोटारडेपणा. अरे तुम्ही जे शिक्षक काम करत त्यांना तुम्ही खोटं बोलता. आमची राजकीय भूमिका काही असू दे, मला राजकीय भूमिकेमध्ये शिरकायचं नाहीये. जी माझी मुलं पहिलीतली येणार आहे, ज्यांना बसायला जमत नाहीये, त्या मुलांना तिसरी भाषा शिकवणार तुम्ही. ज्या मुलांचं खेळायचं वय आहे, ज्या ज्या मुलांना खेळण्यातून हे शिकायला पाहिजे, त्यांना तिसरी भाषा तुम्ही कशाला शिकवताय? आणि हे तुम्ही कुणीही मागणी नाही केली, कुणीही राजकीय पक्षांनी मागणी नाही केली, कुणीही संघटनांनी मागणी नाही केली आणि तुम्ही अचानकपणे हा निर्णय घेताय आणि तो निर्णय कमिटीने ठरवला म्हणून सांगताय. कुठल्या कुठल्या तोंडाने सांगता तुम्ही? हा खोटारडेपणा सरकार करत आहे. या खोटारडेपणाचा निषेध मी या ठिकाणी त्या समितीचा सदस्य म्हणून आणि शिक्षणातला शिक्षण विकास मंच यशवंतराव चव्हाण सेंटरचा शिक्षणाचा मुख्य समन्वयक म्हणून करतोय आणि ही भूमिका आम्ही सातत्याने मांडलेली आहे. आज यासाठीच डॉक्टर वसंत काळपांडे सर रेखावर साहेबांना भेटायला गेलेले की तुम्ही ही भूमिका काय घेतली, कारण असं तर कुठल्याही म्हणजे कोणीही ठरवलं नव्हतं आणि हे धडधडीत शासन खोटं बोलत आहे आणि आपण आपल्या भूमिकेवर ठामपणे राहूया. आम्ही सगळेजण आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे आहोत. जोपर्यंत तो निर्णय पाठीमागे घेणार नाहीये तोपर्यंत आता आपणाला थांबायचं नाहीये, हे या ठिकाणी सांगू इच्छितो आणि मी थांबतो. धन्यवाद. कोणीतरी सांगायला पाहिजे.
थोड्या दिवसापूर्वी लोकसत्तामध्ये भाजपच्या माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी एक लेख लिहिला होता आणि त्यातलं पहिलंच वाक्य होतं की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्राने त्रिभाषा सूत्र स्वीकारलंय. ते पहिलंच वाक्य खोटं होतं, पहिलंच वाक्य. त्यामुळे त्याच्या पुढचं वाक्य वाचण्याची गरजच नाही. खरं तर तुम्ही सगळ्या लोकांनी मुंबई पुणा हायवेने जाताना जीप जीप नावाच्या कंपनीचं एक मोठं होर्डिंग लावलेलं आहे बघा, तिथे फक्त खोटेंद्र एवढंच एक लिहिलं पाहिजे, म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला कळेल की हा खोटेंद्र नावाची व्यक्ती कोण आहे.
अशा प्रकारची आपल्या मुख्यमंत्र्याची सध्याची इमेज आहे. आणि आराखडा समिती सदस्यांनीच आता त्यांचा खोटारडेपणा इथे उघड केला, तर इथल्या सगळ्या लोकांनी सुद्धा हे समजून घेतलं पाहिजे की काय पद्धतीने खोटं ह्या राज्यामध्ये पसरवलं जात आहे.
मराठी.
पुढचे आपले महाराष्ट्र एकीकरण मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
नाही
नाही, आता दोन
सर्वांना नमस्कार. छत्रपती शिवरायांना वंदन करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करतो आणि या मराठी मातीमध्ये आपण मराठी म्हणून जन्म घेतला त्या मराठी मातीला वंदन करतो.
संपलंच. हे बघ,
मुळात
हे संपलं त्याच्यानंतर
मराठी भाषिक म्हणून जे राज्य स्थापन झालं, ज्या एकशे सात हुतात्म्यांनी या मुंबईसहित संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात आपलं बलिदान दिलं आणि हे मराठी भाषिक राज्य आपल्याला हातामध्ये मिळालं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी या मराठी भाषिक राज्याचा कलश या आपल्या मराठी माणसाच्या हातात दिला. हे मराठी राज्य मुळात हिंदी राज्य करायचं आहे. सर्वात प्रथम हे सर्व मराठी माणसाने लक्षात घेतलं पाहिजे. राज्य सरकार ज्या ज्या वेळेस हिंदी लादण्याच्या भूमिकेमध्ये येतं आणि ते म्हणतं की तुमच्या राजकारणाची मुलं कुठल्या शाळेत शिकतात ते पहिलं बघा. मी अजूनही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून सांगतो, माझ्यासह या राज्यामध्ये सत्तर टक्के लोकांची मुलं मराठी माध्यमातून शिकतात आणि त्या सर्व मराठी माणसाला या हिंदी लादण्याचा विरोध आहे. तुम्ही इतके निगरगट्ट झालात की तुम्ही फक्त राजकीय लोकांच्या वरती खापर फोडून या मराठी माणसावरती आणि या संपूर्ण राज्यावरती हे हिंदी लादण्याचं जे षडयंत्र केलेलं आहे, या राज्यामध्ये तुम्ही हुकुमशाही गाजवून हा तुघलकी निर्णय जो घेताय, या तुघलकी निर्णयाला मुळात सर्वसामान्य मराठी माणसाचाच विरोध आहे, हे तुम्ही का लक्षात घेत नाहीये?
शिकवत नाही.
आज राजकीय शक्ती एकत्र आली आहे, ही राजकीय शक्ती एकत्र स्वतःवर नाही आलेली आहे. या राजकीय शक्तींना एकत्र येण्याचं कारण एकमेव आहे, कारण राज्यभरामध्ये या हिंदी सक्ती किंवा तिसरी भाषेची सक्ती जी होते आहे त्याचे पडसाद उमटलेले आहेत. म्हणून आज राजकीय शक्ती आम्हाला पाठिंबा देते, आमच्या सोबत खंबीरपणे आहेत आणि त्याचा आम्हाला आनंद देखील आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये सरकार बदलणार, नवीन लोक येणार, याच्या आधी वेगळे लोक होते. या सर्वांनी कृपया करून एक लक्षात ठेवा की हे मराठी राज्य आपल्याला सर्वांना मिळून टिकवायचं आहे. कुठलंही सरकार जरी या राज्यामध्ये आलं तर ही जी केंद्राची भूमिका, आपण म्हणतो दिल्लीचे तख्त राखितो मराठी माणूस, अहो पण दिल्लीच्या या हिंदी लादण्यावरती कधी एकत्र येणार आहोत आपण, असा प्रश्न आम्हाला सर्वसामान्यांना पडला आणि आज ही लोक चळवळ या राज्यामध्ये मोठी झालेली आहे.
तुम्ही फक्त या शालेय शिक्षणामध्ये हिंदी लादण्यापुरतं मर्यादित हा विषय नाहीये, सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो. गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये नालासोपाऱ्या सारख्या या स्थानकावरती आपल्या एक मराठी माणसाने या परप्रांतीय टीसीसी मराठीमध्ये बोलला म्हणून त्याच्याकडून माफी मागून घेतली होती. आज आम्हाला त्या ठिकाणी या चळवळीच्या माध्यमातून जावं लागलं आणि आम्ही त्या ठिकाणी गेलो, सरकारला ज्या विचारला म्हणून आमच्यावरती गुन्हे नोंद केले. असा हा प्रकार या सरकारच्या माध्यमातून होतोय. आज अनेक ठिकाणी मराठी बोललं म्हणून मारलं जात आहे. अनेक ठिकाणी कल्याणची घटना जर तुम्हाला माहिती असेल तर या देशमुख कुटुंबियावरती घरावरती हल्ले झालेले आहेत आणि त्यांना जखमी केलेलं आहे. ही वेळ फक्त शालेय शिक्षणातून आपल्यावर लादली जात नाहीये, तर मराठी बोलल्यावरून आपल्याला थांबवलं जात आहे, आपल्यावरती हल्ले केले जात आहेत. म्हणून राज्य शासनाचा निषेध सर्वसामान्य मराठी माणसासह सर्व विरोधी पक्षाने देखील करणं गरजेचं आहे. आणि याच माध्यमातून आज या चळवळीच्या माध्यमातून तुम्हा सर्व मराठी जणांना एक आव्हान करतो की ही मराठीची भूमिका फक्त राजकारणाची नाहीये. प्रत्येक वेळा राज्य शासन म्हणतं की आम्ही राजकीय लोकांना जाऊन सांगू. का राजकीय लोकांना जाऊन तुम्ही का सांगणार आहात? आम्ही या मराठी भूमीमध्ये जन्म घेतला फक्त मराठी आडनाव लावण्यासाठी घेतलाय का? आमचं देखील कर्तव्य आहे. आज मी मराठी एकीकरण समितीचा अध्यक्ष आहे. मी अभिमानाने सांगतो, माझे दोन्ही मुलं मराठी माध्यमातून शिकतायत आणि मी हिंदीचा विरोध करतोय. तुम्ही राजकीय लोकांना सांगता की तुमची मुलं कुठल्या माध्यमात शिकले, मी सांगतो की आमची सर्व चळवळीतली मुलं आणि आम्ही देखील मराठी माध्यमातून शिकलोय आणि आम्ही तिसऱ्या भाषेला विरोध करतोय. तुम्हाला हा निर्णय रद्द करावा लागेल आणि जर केला नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन आणि या चळवळी आम्ही सुरू ठेवणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय मराठी.
मराठी बोला चळवळचे चंदन तहसीलदार जे परवापर्यंत लंडनमध्ये होते, त्यांचं दुसऱ्या दिवसाचं फ्लाईट होतं, पण केवळ ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपलं म्हणणं मांडावं एवढ्यासाठी त्यांनी एक दिवस प्रिपॉन करून आज ते इथे आलेत. मी चंदनला विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत इथे मांडावं.
मंचावर उपस्थित असलेले मराठी प्रेमी आणि समोर बसलेले सर्व मराठी प्रेमी यांना माझा नमस्कार. आता आनंद सर म्हणाले की मी बाहेरगावी होतो आणि आजच पहाटे इथे परत आलो. पहाटे परत आलो आणि लगेच या कार्यक्रमासाठी निघालो. माझी एक लहानशी मुलगी आहे सात वर्षांची आणि जसं गोवर्धनने सांगितलं ती सुद्धा मराठी माध्यमातच शिकते. ती सात वर्षांची मुलगी मला म्हणाली की बाबा, स्वरा तिचं नाव स्वरा, म्हणाली बाबा कुठे चाललायस, आजच तू आलायस, अजून तुम्हाला नीट भेटलाही नाहीयेस. म्हटलं बाळा, आपल्या तुम्हाला तर शाळेत मराठी आहे, इंग्रजी आहे आणि सरकारने सांगितलंय की अजून तिसरी भाषा तुम्हाला शिकवणार आहेत, तर तो कार्यक्रम आहे त्या भाषेला विरोध करण्यासाठी. ती म्हणाली तिसरी भाषा शिकवणार आहे? म्हटलं हो. कशासाठी?
आणि मी तिला म्हटलं, हेच कशासाठी हेच रेखावारांना कळत नाहीये, फडणवीसांना कळत नाहीये आणि दादा भुसेंनाही कळत नाहीये, ते तुला सात वर्षाचे असताना कळतंय, ते आज त्यांना कळत नाहीये, म्हणूनच मी चालतोय. पण मला असं वाटतं स्वरा एकटी नाहीये, स्वरासारखे लाखो विद्यार्थी आहेत आणि माझ्यासारखे लाखो पालक आहेत ज्यांच्या मनात हा कशासाठी आहे ज्याचं उत्तर सरकारने दिलेलंच नाहीये. आणि म्हणून आम्हाला हा प्रश्न सरकारला विचारायचा की याची काहीही गरज नाहीये. आपल्याला जर असं वाटतंय आणि जर जसं सरकार नेहमी म्हणतं की आपल्याच देशाची भाषा आहे, तिसरी भाषा म्हणून शिकायला काय हरकत आहे, मला असं ठामपणे सांगायचंय की फक्त तिसरी भाषा लादली जात नाहीये, आपल्यावरती एक संस्कृती लादली जाते. आपला महाराष्ट्र धर्म, आपलं मराठीपण आणि आपली ओळख, एक मराठी भारतीय म्हणून आपली असलेली ओळख पुसण्याचं काम ही तिसऱ्या भाषेची सक्ती करणार आहे आणि म्हणून आपण त्याला ठामपणे विरोध केला पाहिजे. एकोणीसशे चौसष्ट साली महाराष्ट्र सरकारने मराठी अधिभाषा नियम काढला. या अधिभाषा नियमाप्रमाणे सरकारचं धोरण जे कागदावरतीच आहे पण धोरण असं आहे की शंभर टक्के मराठीचा वापर झाला पाहिजे. मला असं सरकारला या निमित्ताने सांगायचंय की आधी एकोणीसशे चौसष्टचं हे धोरण पूर्णपणे अंमलात आणा, शंभर टक्के मराठी महाराष्ट्रात पूर्णपणे अंमलात आणा आणि मग तिसऱ्या भाषेचा विचार करा. मराठी माणूस खेकड्यासारखा असतो आणि एकमेकांचे पाय खेचतो असं मी माझ्या लहानपणापासून ऐकतोय, बरोबर? आपणही ऐकलं असेल, सर्वांनीच ऐकलं असेल. मला सांगायचंय की त्याच्यात बदल घडतोय आणि म्हणून मराठी माणूस, वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या संघटना सगळे एकत्र आलेले आहेत आणि ते मराठीसाठी एकत्र आले हे त्याहून महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता जोवर निस निसंदिग्धपणे सरकार हा निर्णय घेत नाही की कोणतीही तिसरी भाषा लादली जाणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन, ही चळवळ सुरूच राहील आणि आपण सर्व एकत्र मिळून हा लढा नक्कीच यशस्वी करू. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.
मध्यंतरी तुम्ही कदाचित सर्व लोकांनी फेसबुकवरती पाहिलं असेल, तमिळनाडूच्या शिक्षण मंत्र्याची एक मुलाखत झाली होती आणि त्याच्यामध्ये त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्ही त्रिभाषा सूत्राला विरोध का करता? त्यांनी साधं उदाहरण सांगितलं, साधी गोष्ट सांगितली. भारतातल्या कुठल्याही राज्यातलं आकडेवारी तुम्ही मला द्या की आम्ही दोन भाषा शिकवतो, आम्ही द्विभाषा सूत्र शिकवतो, आमच्या मुलांची प्रगती, द्विभाषेतून झालेली प्रगती, त्याची आकडेवारी आम्ही तुमच्या समोर ठेवतो. भारतातल्या कुठल्याही राज्यातली ज्या राज्यांमध्ये त्रिभाषा सूत्र शिकवलं जातं त्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीची आकडेवारी आमच्या विद्यार्थ्यांपेक्षा जर जास्त असेल तर आम्हीही त्रिभाषा सूत्र स्वीकारू. हे असतं भाषाप्रेम, जे त्या भाषेच्या शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. आजच्या या आपल्या या कार्यक्रमामध्ये कायद्याने वागा लोक चळवळीचे राज असरोंडकर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं थोडक्यात मनोगत मांडावं. याच्यानंतर समन्वय समितीच्या वतीने ज्या मागण्या आम्ही सरकारकडे करणार आहोत, करायच्या आहेत आपल्याला, त्याचं वाचन होईल आणि त्या मागण्यांबद्दल आज हे राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आपल्या पक्षांच्या वतीने काय करणार आहेत याबद्दल त्यांनी बोलावं, यासाठी आम्ही त्यांना इथे बोलायला बोलणार आहोत. तर मी राज असरोंडकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं मनोगत थोडक्यात.
आमच्या उल्हासनगर शहरामध्ये एक मराठी शाळा गेली सात वर्ष बंद आहे दुरुस्तीच्या नावाखाली. तिथल्या स्थानिक लोकांनी त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं. सात वर्षानंतर मोठ्या मुश्किलीने त्या जागी शाळा उभी राहिली. सोळा जून पासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालंय, परंतु पालकमंत्र्यांना आणि स्थानिक खासदाराला वेळ नाही म्हणून त्या शाळेचं आजही उद्घाटन झालेलं नाही. आणि शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर पंधरा दिवस उलटून गेले तरी ती नवीन इमारत जी आहे ती त्या मुलांच्या वाट्याला आलेली नाही. ही ह्या राज्यामधल्या सरकारची मराठी शाळांबद्दलची भूमिका आहे. मला एकच मुद्दा फक्त स्पर्श करायचा आहे याच्यामध्ये, कारण काल त्याच्यावरती आपण एक रील केलं, डॉक्टर मुणगेकर आता सभागृहात नाही आहेत, ते ज्या समितीचे सदस्य नाही आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत धडधडीतपणे त्यांचं समितीचा सदस्य म्हणून नाव घेतलं आणि राज्याचा मुख्यमंत्री इतक्या बेजबाबदारपणे जर वक्तव्य करू शकतो तर त्या मुख्यमंत्र्यांच्या समोर आपल्याला ह्या सगळ्या लढा लढाईचा आणि त्यांच्याकडून आपण अपेक्षा करतोय अशा एका सरकारकडून की ज्या सरकारचा प्रमुखच धडधडीत खोटं बोलणार आहे. माशेलकर समितीचा उल्लेख त्यांनी केला आणि त्याचे दाखले दिले. त्या माशेलकर समितीच्या अहवालामध्ये संस्कृत भाषेचा सुद्धा उल्लेख आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की संस्कृत ही सुद्धा एक क्लासिकल लँग्वेज म्हणून शिकवली जाऊ शकते, परंतु ती फक्त भाषा म्हणून शिकवली जाऊ शकते. भाषा शिकवण्याच्या नावाखाली कुठल्याही एका विशिष्ट धर्माचं शिक्षण जर सरकार देणार असेल तर ते असंवैधानिक असेल, असा सुद्धा माशेलकर समितीच्या अहवालामध्ये उल्लेख आहे. मला या निमित्ताने या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना इतकंच विचारायचंय की हा जो त्या ज्या अहवालाचा ते दाखला देत आहेत त्या अहवालामध्ये हा जो उल्लेख आहे की एखाद्या भाषेच्या आडून धार्मिक शिक्षण देणं हे असंवैधानिक आहे, तोच मुद्दा या हिंदी भाषेच्या सुद्धा मुद्द्याला लागू होतो. आणि हिंदी भाषेच्या आडून तुम्ही तुमचा धार्मिक अजेंडा रेटू पाहताय का, हा माझ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सवाल आहे.
समन्वय समितीच्या नुसार आम्ही काही मागण्या सरकारपुढे ठेवणार आहोत. त्या मागण्यांचं इथे मी वाचन करतो आणि मग त्या मागण्यांबद्दल राजकीय पक्षांचे प्रतिनिधींनी आपलं मत मांडावं अशी मी त्यांना विनंती करणार आहे. पहिली मागणी आहे अर्थातच पहिली ते पाचवी पर्यंत लागू केलेला तिसरी भाषा सक्तीचा शासन निर्णय तात्काळ मागे घेण्यात यावा, तो रद्द करण्यात यावा. बालभारतीची शैक्षणिक स्वायत्तता अबाधित ठेवून एन सी आर टीची पुस्तके स्वीकारणे बंधनकारक करू नये. राज्याच्या मराठी भाषा धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य मराठी विकास संस्थेला प्राधिकृत करून तिचे सक्षमीकरण करणे. राज्यातील केंद्रीय आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर होतो किंवा नाही यावर देखरेख ठेवण्यासाठी व संबंधितांना त्रिभाषा सूत्रानुसार मराठीचा वापर करण्यास भाग पाडण्यासाठी अर्धन्यायिक प्राधिकरण स्थापन करणे. मराठी शाळांचे सक्षमीकरण करून त्यांची गुणवत्ता सुधारणे. मराठी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांसाठी प्रोत्साहनपर योजना राबवणे, उदाहरणार्थ मोफत शिक्षण देणे, शासकीय नोकरीत प्राधान्य देणे इत्यादी. सध्या इंग्रजी पहिलीपासून अनिवार्य आहे, त्यात बदल करून एन ई पी शिफारशीनुसार ती तिसरी पासून शिकवली जावे अशी एक मागणी आपण करणार. वेगवेगळ्या व्यवहार क्षेत्रात हिंदीच्या वाढत्या वापराबाबत एक समिती नेमून राज्यातील हिंदी वापराची वस्तुस्थिती सांगणारी श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी. राज्य शासनाच्या वतीने प्रसार माध्यमांशी साधला जाणारा संवाद केवळ मराठी भाषेतूनच केला जावा. हिंदी भाषेतून त्याची पुनरावृत्ती करू नये याची मागणी इथल्या सर्व राजकीय पक्षांना आपण करणार आहोत. परवा दिवशीच राज्याचे आदिविकास मंत्र्यांनी सांगितलं की मी आदिवासी समाजातून आल्यामुळे मला हिंदी येत नाही, तुम्ही मराठीत बोला आणि मला मराठीच येतं. तर हे एक चांगलं उदाहरण आपल्या आदिवासी मंत्र्यांनी ठेवलेलं आहे. सर्व राजकीय पक्षाच्या लोकांनी याचं अनुकरण करणं गरजेचं आहे. राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी राज्य शासनाच्या भाषा संचालनालयामार्फत घेतली जाणारी हिंदी भाषेची सेवा पात्रता परीक्षा यापुढे घेण्यात येऊ नये.
केवळ मराठी भाषेचीच परीक्षा घेतली जावी. आणि शेवटची मागणी आहे, सार्वजनिक व्यवहारात हिंदीच्या अतिरिक्त व वाढत्या वापराविरोधात उपाययोजना करणे. तर तिसऱ्या भाषेच्या सक्ती विरोधाच्या अनुषंगाने आपण आणखीही काही मागण्या या सभेमध्ये या सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर ठेवतोय. मी समन्वय समितीच्या वतीने सर्व राजकीय पक्षांना इथे बोलण्यासाठी आमंत्रित करतोय. सुरुवातीला हर्षवर्धन सपकाळ यांना त्यांचं सात वाजताचं फ्लाईट असल्यामुळे त्यांना जायचं आहे, तर आपण हर्षवर्धन सपकाळ सपकाळ सर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीने ती आपली भूमिका मांडावी.
आनंद, तो कागद तिथेच ठेव मागण्यांचा, लोकांना.
उपस्थित आपण सारे मराठीजन, कार्यक्रमाचं संपूर्ण स्वरूप आपल्या सगळ्याजवळ एकदम डोळ्यासमोर स्पष्ट स्वरूपात उभं आहे. सात हत्तींनी डोळ्याला पट्टी बांधून टोळी डोळ्याला पट्टी बांधून सात आंधळ्यांनी हत्ती बघितला आणि वेगवेगळं सांगितलं असं काही राहिलेलं नाही. आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ज्यांची खरोखर डॉक्टर पदवी ही असल्याचं शोभेचं नाही, तर ते त्यांच्या अभ्यासातून सिद्ध झालं आणि नुसतं नाव दीपक नाही, ते त्यांच्या वाणीतून सिद्ध झालं. त्यांच्या पवारांच्या मांडणीनंतर फक्त अनुमोदन देण्याचंच काम आता आम्ही पुढाऱ्यांना उरलंय असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे हा निर्णय आता मला दोन प्रश्न विचारला जातात सर्वसाधारण. पहिले विचारला, दोन जण एकत्र दोन बंधू आल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थेत तुम्ही सोबत राहणार का? आता हा कुठेतरी बाजूला हटून पाच तारखेच्या मोर्चात तुम्ही सहभागी होणार आहात का? आता या हा मोर्चा जो आहे निघतोय तो चांगला आहे, त्याचं स्वागतच आहे. कारण सोळा तारखेला एप्रिलला हा जी आर आला आणि सतरा तारखेपासून काँग्रेस पक्षाने प्रांताध्यक्ष या नात्याने मी मांडलेली याची जी भूमिका आहे की सर्व नागरिकांनी, भाषा क्षेत्रात कार्यरत सगळ्या संस्थांनी आणि सर्व राजकीय पक्षांनी याचा विरोध केला पाहिजे. ही एप्रिल पासूनची जी भूमिका आहे या भूमिकेचा आज कुठेतरी त्या साकार होत असताना, आणि हे काही सर्वांनी मिळून करावंच काम आहे, कारण भाषा रक्षणाचं अर्थात संस्कृती रक्षणाचं एक काम आहे. हा लढा जो आहे हा संस्कृतीचा लढा आहे आणि या संस्कृतीचा लढा आपण सर्वांनी मिळून लढला पाहिजे, हीच असणारी आमची भूमिका आणि भावना आहे. सत पाच तारखेचा जो मोर्चा आहे हा निघणारच नाही आहे, कारण त्याआधी सरकार हा निर्णय रद्द करेल. मात्र पाच तारखेला मोर्चा निघावा आणि या मराठी संवर्धनाकरता आपण कटिबद्ध आहोत हा संकल्प घेण्याकरता आता हा मोर्चा निघावा, असा देखील माझा संभाव्य परिस्थितीच्या अनुषंगानं विनम्रतेने या ठिकाणी हा माझा प्रस्ताव आहे.
भाषा हिंदी, मराठी, तीन भाषा, चार भाषा आणि कुठलाच गोंधळ आपण घालत नाहीये. स्पष्ट स्वरूपात आपली डोळ्यासमोरची परिस्थिती आहे आणि आपत्ती जरूर आहे. या आपत्तीला आपण इष्ट कसं करू शकतो हे एक आव्हान आहे. आणि माझं या कृती समितीला विनम्र निवेदन आहे, विनम्र त्यांना अनुरोध आहे की आता पुढच्या काळात ही आपत्ती इष्ट म्हणून जे तयार झालेला माहोल आहे हा आपल्याला पुढे घेऊन गेला पाहिजे. आणि पुढे घेऊन जाण्याची अनेक कारण आहेत. मराठी शाळा बंद पडत आहेत, सरकारी शाळा बंद पडत आहे. एक कॉन्व्हेंट नावाचा एक खुळखुळा हा आता तालुक्यात खेडोपाड्यात सुरू झालेला आहे. तिथे काय शिकवलं जातं, नाही शिकवलं जातं, पिवळ्या रंगाची एक बस येते, पोरं कोंबतात आणि घेऊन जातात, वारीमाप फी घेतात आणि आपली शाळा रोडत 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 आता ही चाललेली आहे. तिला गुटगुटीत कसं करता येईल आणि हा जो खेळ खंडोबा जो कॉन्व्हेंटच्या नावावर एक रचला जातो, ज्याच्याकडे आपलं खरोखर लक्ष नाही, त्यात नेमकं काय चाललंय, त्यात नेमके किती टक्के विद्यार्थी शिकवतात शिकतात हे आपल्याला तपासण्याची गरज आहे. कारण कायम विनाअधीन राजधानीच आणि तुम्ही चालवा, ग्रँट नाही देणार, काय नाही देणार नावावर एक खिरापत वाटण्याचं एक पाप हे सर्वच राजकीय पक्षातून जे झालेलं आहे, त्यामध्ये जे नियंत्रण नावाचा जो शब्द आहे त्या विनोद अनादासोबत हा देखील कुठेतरी विरला आहे. त्यामुळे नेमकं मुलं काय शिकतात आहे आणि कसे शिकतात आहे या संदर्भात देखील आपल्याला पुढे काम करण्याची आवश्यकता आहे. हे या इष्ट आपत्तीच्या अनुषंगाने आपण म्हटलं पाहिजे. नाहीतर केवळ हिंदी ती तर आहेच चुकीची आणि ती रद्द करून राहणारच आहोत आपण, त्यात कुठलाही वाद नाही. ही आणि ही रद्द करून ठेवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. हा मराठी माणसांचा सगळ्यांचा संकल्प आहे. तो जिथे पोहोचायचा आहे तिथे तो पोहोचलेला आहे. त्यामुळे त्या रेखावांनी किती पण रेघोट्या मार भूमिका स्वीकारली तरी ते काही शक्य होणार नाही. त्यामुळे तो आपला हा आपला हा आवाज मराठी माणूस एकदा पेटला, एकदा नाडला, एकदा नडला की तो कोणाचंच ऐकत नाही. त्यामुळे आता माझी सटकली इथपर्यंत आता आपण हा संघर्ष तिथपर्यंत नेऊन ठेवलेला आहे. त्यामुळे याच्यावर या आपत्तीच्या अनुषंगानं आपण काय काय करू शकतो. एका वर्षामध्ये आठ हजार आठ हजार सहाशे सत्तर घड्याळी तास असतात. या या एकूण चोवीस गुणिला तीनशे पासष्ट मध्ये आठ हजार सातशे साठ तासांमध्ये शाळा किती तास चालली पाहिजे? त्या शाळा चालत असेल जर सातशे तासच जर शाळा चालत असेल, आठशे तासच जर चालत असेल, त्यात तुम्ही काय काय ठोसणार? याचंही ऑडिट करण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. आणि या सर्व ऑडिटच्या अनुषंगानं शाळेतली मुलं कमी का होतात आहे, संख्या का रोडवते, शिक्षक भरती का होत नाही, याही सर्व प्रश्नांचा आगामी काळात विचार करावा ही एक अपेक्षा या निमित्ताने या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि ती करत असताना आपण जे सर्व मुद्दे मांडले त्या अनुषंगाने आपण चर्चेला आले होते तेव्हा देखील मी आपल्याला या संदर्भामध्ये समर्थन दर्शवलं होतं. राजकीय पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने, राजकीय पक्ष म्हणून देखील मी आपल्याला या सर्व आपल्या भूमिकेच्या अनुषंगाने मी सहमती दर्शवली होती. आता दुसरा जो प्रश्न विचारतात की तुम्ही राष्ट्रीय काँग्रेसचे आणि काँग्रेस पक्षाचे असून तुम्ही हा या हिंदीच्या सक्तीला विरोध कसा करता? एका ठिकाणी तर मला हे विचारलं की बघा बरं बघा बरं पुढे बिहारच्या निवडणूक आहे, तुम्ही तुमच्या भूमिकेवर काय तो घुमजाव करणार आहे का ते बघा. एप्रिल महिन्यात ते विचारलं. अहो ही जी भूमिका आहे ही काँग्रेस पक्षाचीच भूमिका आहे असंही म्हटलं तर मी ते चुकीचं करणार नाही. चुकीचं नव्हे तर ते बरोबरच आहे, कारण भाषावार प्रांतरचनाचा एक संघर्ष झाला, एक लढा झाला आणि त्या त्या ठिकाणच्या त्या त्या भाषा ज्या आहेत यानुसार आता भाषावार प्रांतरचना ही झाली आणि त्या ठिकाणची भाषा जी आहे ती जगली पाहिजे, जगली पाहिजे, किंबहुना त्याचं संवर्धन झालं पाहिजे. म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी साहित्य अकादमी पासून तर थेट दिल्लीतल्या साहित्य अकादमी पासून तर आपल्या राज्याला याची स्वायत्तता आधीच ही दिलेली आहे आणि भूमिका स्पष्ट आहे. विविधता में एकता ही भारत की विशेषता हा हिंदीतला जरी शब्द असला तरी हे धोरण राष्ट्रीय पातळीवर काँग्रेसने हे स्वीकारलेलं आहे आणि या विविधतेमध्ये प्रत्येक भाषा जगली पाहिजे, तगली पाहिजे आणि ती संस्कृती आहे. आणि या भारतामध्ये या विविधतेमध्ये अनेक संस्कृती राहतात. आपण महाराष्ट्रीय मराठी म्हणून या ठिकाणी एक राहू आणि भारतामध्ये भारत म्हणून एक राहू ही असणारी जी काँग्रेसची भूमिका आहे त्या काँग्रेसच्याच भूमिकेच्या अनुषंगानं माझं या ठिकाणचं ह्या सहभाग आहे, सक्रिय स्वरूपाचाही आहे. थेट प्रांताध्यक्ष लेख लिहिण्यापर्यंत आणि लेख लिहून आमचा विरोध दर्शवण्यापर्यंत जेव्हा पुढे येतो तेव्हा माझा पक्ष मला मोकळीक देतो. सावंत साहेब त्यासाठी मला दिल्लीवरून लेख कसा आला हा फोन यायचा प्रश्न उपस्थित होत नाही. हे देखील मला विनम्रतेने या ठिकाणी हे सांगितलं पाहिजे, कारण हिंदी ही आठशे वर्ष तुम्ही असं म्हणतात, बरोबर आहे, दीडशे आठशे जे जो असेल तो, मी अभ्यासक नाही. आणि मराठी जी आहे ही तेवीसशे वर्ष जुनी आहे. त्यामुळे ही तेवीसशे वर्ष जुनी जी आपली भाषा आहे त्या भाषेच्या संवर्धनाच्या अनुषंगानं जर आपण बोललो तर कुठेही त्यामध्ये दुमत असण्याचं कुठलंच दूरपर्यंत कारण नाही. आणि आता हा अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि तेवढा रद्द भागून घ्या, तर त्या संदर्भात आपल्याला पुढे काम करण्याची आवश्यकता आहे. नाही तर प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येणार, दरवर्षी दोन कोटी रोजगार मिळणार, दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार, घर में नल, नल को जल, हे असं सगळं आपण ऐकलेलं आहे. अलीकडच्या काळात जातीवार जनगणना.